तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक डिझेल कॅरी घेऊन आलेलो आहे. मॉडेल दोन हजार एकोणीसचे. गाडी दाखवतो सर्वत्र तुम्हाला. हे पहा मित्रांनो, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, किलोमीटर पण खूप कमी झालेलं आहे गाडीचं. टायर कंडिशन एक साठ सत्तर टक्के टायर आहेत गाडीचे. हौद्यात वगैरे पण एकदम मस्त आहे. हौद्याला कुठं एकदम हे नाही काय नाही, एकदम भारीमध्ये गाडी आहे. गाडीला बॅटरी पण नवीन टाकलेली आहे एक साईडची. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार एकोणीसची डिझेल कॅरी. तिची ऑफर मित्रांनो साडेचार लाख रुपये सांगतोय. एक चार लाखाच्या जवळपास होईल आणि लोन करायचं ठरलं एक तीन साडेतीन लाख रुपये लोन होईल. तर साधारण मित्रांनो एक पन्नास एक हजार रुपये बजेट असेल तुमच्याकडे डाऊन पेमेंटचं तर ही गाडी भेटून जाईल. तुम्ही पेपरवर ओके असेल तर शंभर टक्के मित्रांनो भेटेल. आणि लोन सुविधा ऑल महाराष्ट्रात अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन सुविधा करून देतो अग- अगदी एकदम कमी व्याजदरामध्ये. आणि मित्रांनो, कोणाला सी एन जी लागत असेल तर आपल्या चॅनलवर तर ही पहा सी एन जी पण आहे. चॅनलवरती सी एन जीचा व्हिडिओ पण आहे. Tata ace वगैरे पण आहेत आपल्याकडे भरपूर प्रमाणात. हे पहा मित्रांनो, pickup वगैरे बडा दोस्त वगैरे पण आहे. मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो, किमतीमध्ये नक्की तुम्हाला मान सन्मान होईल. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मित्रांनो रोज नवनवीन गाड्या असतात आपल्याकडे विकण्यासाठी. pickup, छोटा हत्ती, Tata ace, J C B चार सात वगैरे भरपूर असतात. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.